आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सालाबादप्रमाणे पिंगळवाडे येथे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात व थाटात साजरी करण्यात आली. या अनुषंगाने प्रथमतः जिल्हा परिषद शाळा पिंगळवाडे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यावेळेस भीमरत्न ग्रुपच्या वतीने सर्वच मनोगत व्यक्त करणाऱ्या विद्यार्थ्यांना वही पेन बक्षीस म्हणून देण्यात आले. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात सुद्धा जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक के. एस. भोये होते. या कार्यक्रमाप्रसंगी माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर ग्रामपंचायत पिंगळवाडे येथे सुद्धा भीम जयंती साजरी करण्यात आली. पिंगळवाडे येथील रूढी परंपरेनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुढील जयंती महोत्सवाची सुरुवात करण्यात. यावेळी शहीद कुलदीप जाधव यांचा स्मारकास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर पिंगळवाडे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे जयंती महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, संत रविदास तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाप्रसंगी नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कृष्णा भामरे, ग्रामपंचायतचे माजी सदस्य अरुण बागुल, प्रगतशील शेतकरी केदा भामरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संदीप गांगुर्डे यांनी केले. कार्यक्रम प्रसंगी महोत्सव समितीच्या वतीने आलेल्या ग्रामस्थांना अल्प उपहार व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर गावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची सहवाद्य मिरवणूक काढण्यात आली. बँड पथकाच्या तालावरती आबालवृद्धांनी ताल धरत आनंद उत्सव साजरा केला. या जयंती महोत्सवासाठी गावातील माजी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य मंडळ, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य मंडळ, तंटामुक्ती अध्यक्ष व त्यांचे सदस्य मंडळ, भीमरत्न ग्रुप व जयंती महोत्सव समितीचे सदस्य उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.